आज बनवली मस्त गवारीच्या शेंगांची भाजी आणि मस्त रस्सेदार भाजी केलेली आपण गवारीच्या शेंगांची. आणि बघा मस्त तयार झालेली आपली शेंगांची भाजी. आणि त्याच्यासाठी बघा मी शेंगा घेतलेल्या आहे पावशेर, ते निवडून घेतलेले आहे. शेंगा निवडून झालेल्या आहे बघा आपल्या. आणि ते आता स्वच्छ धुवून आपल्याला त्या आणि मसाले घेतलेले आहे मी गवारीच्या शेंगांसाठी. खोबरं, शेंगदाणे, तीळ, खसखस, आलं, लसूण. आता हे सुरुवातीला बघा आपण भाजून घ्यायचे आपल्याला, खोबरं भाजून घ्यायचे सुरुवातीला. खूप छान भाजी तयार होते बघा. आता खोबरं भाजून झालेलं आहे आणि आता आपल्याला शेंगदाणे पण मस्त भाजून घ्यायचे. धणे घेतलेले ते पण भाजून घ्यायचे आपल्याला. आणि आता कांदा कांदा पण असा चांगला होऊ द्यायचा आहे आपल्याला. आता सुरुवातीला बघा मी तीळ घेतलेली आहे, खसखस घेतलेली आहे, लसूण आणि कोथिंबीर याची सुरुवातीला मी पेस्ट करून घेतलेली आहे. आपण तीळ वापरलेली आहे, खसखस, खोबरं आणि आता बघा मी टोमॅटो घेतलेले आणि हे तळलेले आपल्याला सगळं टाकायचं आहे. खोबरं, शेंगदाणे, धने याची पण आपल्याला पेस्ट करून घ्यायची मस्त. खूप छान तयार होती रस्सा भाजी मस्त गवारीच्या शेंगांची. आता ही पण आपल्याला दळून झालेलं आहे बघा मस्त मिक्सरमधून. आता कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे मी आणि शेंगा मस्त आपल्याला परतून घ्यायच्या आहे मस्त, म्हणजे थोड्याशा त्या शिजल्या पण जातील आणि टेस्ट खूप छान लागते. अशा प्रकारे करून बघा तुम्ही पण. मस्त तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे शेंगा आपल्याला आणि थोडा वेळ होऊ द्यायचे आहे, झाकण लावून ठेवायचे आहे त्याला. आणि खूप चव मस्त लागते शेंगांची. आणि मीठ टाकायचं त्याच्यात आणि झाकण ठेवायचं आहे आता आणि शेंगा होऊ द्यायच्या आहे. इकडे बघा आता मी मसाले आपले तयार झालेला आहे. कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे बघा. तेलाचा थोडाच वापर केलेला आहे मी. आणि जिरं राई टाकलेली आहे, थोडासा हिंग टाकलेला आहे आणि आपलं दळलेला मसाला टाकलेला आहे बघा. छान परतून घ्यायचं आहे मस्त. खूप छान रस्सा तयार होतो बघा गवारीच्या शेंगांचा. आणि आता हे खसखस, तीळ, लसूण आणि कोथिंबीरची ते टाकायचं आहे मस्त, त्याचं वालं ओलं वाटण छान परतून घ्यायचं आहे मस्त.
आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे बघा. हळद टाकलेली आहे मी, लाल तिखट, जिरे पावडर टाकलेली, धणे पावडर, मसाला पण टाकलेला आहे. आणि मस्त झणझणीत बनवायची आपल्याला गवारीच्या शेंगांची भाजी. आणि झाकण लावून होऊ द्यायचा आहे मसाला. इकडे शेंगा पण झालेल्या आहे बघा मस्त आपल्या. आणि मसाला बघा, त्याच्यामध्ये आता शेंगा टाकायच्या आपल्याला. मस्त एक भाकरी एक भाकरीऐवजी आपल्याला दोन भाकरी जातील अशी भाजी गवारीच्या शेंगांची. रस्सा तर एकदम मस्त झालेला आहे, झणझणीत आणि एकदम टेस्टी, कारण त्याच्यामध्ये तीळ, खसखस, शेंगदाणे, खोबरं, धणे हा मसाला मस्त तयार झालेला आपला भाजीचा. आणि मस्त पाणी टाकलेलं आहे मी गरम. छान परतून घ्यायचं बघा आपल्याला सगळं मसाला, गवारीच्या शेंगा. आता मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार. वरून कोथिंबीर टाकायची. परत पाणी टाकलेलं आहे मी थोडं. त्याच्यावर आता झाकण ठेवून छान उकळी द्यायची भाजीला. शेंगा शिजू द्यायच्या आहे थोड्या वेळ, कारण थोड्या शिजलेल्याच आहे शेंगा. आणि बघा मस्त उकळी आलेली आहे आणि शेंगा पण आपल्या शिजून झालेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.